नाफेडच्या वतीने तूर खरेदीसाठी मुदतवाढ, नोंदणीकृत शेतकऱ्यांची तूर खरेदी सुरू. शासनाच्या वतीने नाफेडच्या माध्यमातून हमीदरामध्ये तूर खरेदी करण्यात येत आहे. मुदत संपल्यामुळे तूर खरेदी बंद होती. तूर खरेदी बंद झाल्याने नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची अडचण झाली होती. केंद्रावर येऊन त्यांना परत जावे लागत होते. आता तूर खरेदीला मुदतवाढ देण्यात आली आहे. अठ्ठावीस मे पर्यंत हमीभावामध्ये नाफेडच्या माध्यमातून तूर खरेदी करण्यात येत आहे. मुदतवाढ मिळाल्यामुळे नाफेड अंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना हमी भावात तूर विक्री करता येणार आहे. तुरीचे हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये आहे. मात्र बाजारभाव सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयापर्यंत आहे. सध्याचे बाजारभाव आणि हमीभावाचा विचार केल्यास हमीभावात तुरीची विक्री न झाल्यास शेतकऱ्यांना क्विंटल मागे पाचशे ते सहाशे रुपयाचं नुकसान सहन करावं लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक शेतकरी नोंदणीसाठी विचारणा देखील करत आहे. मात्र नोंदणी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना खुल्या बाजारातच तुरीची विक्री करावी लागत आहे. या अनुषंगाने शासनाने तुरीची नोंदणी देखील सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. ही माहिती दिनांक चोवीस मे रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास वर्धा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील नाफेडच्या केंद्रावरून प्राप्त झाली आहे.